नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या वर्षाच्या अखेरीस होणार, तर राज्यातील अनेक ज्येष्ठ नेते आपले राजकीय भवितव्य शोधण्यास व्यस्त आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुती आघाडीला पराभव झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाने ऐकला चलो रेचं धोरण अवलंबलेले आहे आणि विधानसभा निवडणुकीत Ajit Pawar गट एकटाच लढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान बुधवारी Ajit Pawar यांनी मोठं वक्तव्य केलं. ते म्हणाले की जर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेने त्यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली असती तर त्यांनी संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत आणले असते. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या चारित्र्याच्या लोकार्पण सोहळ्यात बोलताना Ajit Pawar यांनी राजकारणात मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांपेक्षा ज्येष्ठ असल्याचे गमतीने सांगितले. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघे उपस्थित होते. सर्वजण पुढे गेले आणि मी मागं राहिलो. Ajit Pawar म्हणाले की फडणवीस पहिल्यांदा 1999मध्ये आमदार झाले आणि शिंदे 2004मध्ये, तर मी 1990मध्ये विधानसभेचा सदस्य झालो. फडणवीस यांनी 2014 ते 2019च्या कालावधीत दोनदा मुख्यमंत्रीपद म्हणून काम केले आणि 2019मध्ये 72 तास जेव्हा Ajit Pawar यांनी त्यांच्यासोबत अल्पयुशी आघाडी सरकारमध्ये हातमिळवणी केली होती. ते म्हणाले, मी काही लोकांना गमतीने सांगितले की मी भाजप स्पष्ट संदर्भ एकनाथ शिंदे इकडे आमदार घेऊन येण्यास सांगितले होते, तेव्हा तुम्ही मला विचारलं का, असे त्यांनी स्पष्ट केले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.